सर, काय नेमका प्रकार या ठिकाणी सुरू होता?
कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी शिक्षण संस्था जी आहे याच्यामधील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांना एक फॉर्म दिला गेलेला होता आणि त्या फॉर्ममध्ये त्यांनी वीस नातेवाईकांची किंवा वीस मित्रांना भेटल्याची नोंद करून त्यांचे फोन नंबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठेही असतील तर ते एका विशिष्ट ठिकाणी पोचवण्याचे आदेश दिले गेलेले होते. त्याच्यावर तो चेअरमनांच्याकडे अर्ज जमा करण्याचे आदेश त्याच्यामध्ये होते. आम्हाला काल ही खबर लागली. आम्ही अनेक शिक्षण संस्थांच्यामध्ये हा प्रकार आम्हाला काल लक्षात आला. यामध्ये वाईट काय आहे की प्रोफेशनल कॉलेजमधल्या लास्ट इयरच्या विद्यार्थ्यांचे मार्क त्या प्राध्यापकांच्या हातामध्ये असतात. प्राध्यापकांना कंपल्शन केले आणि विद्यार्थ्यांना सांगितले की तुम्ही हे असंच करायचं आहे. विद्यार्थ्यांनासुद्धा ते फॉर्म दिले गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्याकडून या निमित्तानं त्यांची गळचिपी करून एका विशिष्ट प्रवाहामध्ये आणण्याचा त्यांना प्रयत्न आहे. छत्रपती महाराज या संस्थेची पेट्रन आहेत म्हणून हे असं आम्ही केलं असं आम्हाला शिक्षण संस्थेकडून सांगण्यात आलं. पण सगळ्या चर्चेअंती सन्माननीय चेअरमन साहेबांनी आम्हाला जे काही गोळा झालेले फॉर्म देण्याचं मान्य केलं आणि यापुढे या शिक्षण संस्थेमध्ये राजकारण राजकारणाची प्रक्रिया कोणती घेणार नाही किंवा कुठल्याही उमेदवाराच्या वतीनं आम्ही काम करणार नाही अशी ग्वाही आम्हाला दिली. वैभव काका नायकोडी या संस्थेचे जे मेंबर आहेत त्यांनी आम्हाला त्यामध्ये मध्यस्थी केली आणि आम्ही हा विषय या ठिकाणी संपवलेला आहे. तुमच्या माध्यमातून मी सगळ्या शिक्षण संस्थांच्या कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की कृपा करून कुणीतरी सांगितलं आणि कुणाच्या तरी भरीला तुम्ही पडू नका. पडाल तर आता मात्र रट्टे मिळाल्याशिवाय तुम्हाला आम्ही आता गप्प बसणार नाही, कारण शिक्षण संस्थेचं पावित्र्य जपण्याचं काम आम्ही करतो. शिक्षण संस्थेमधल्या कुठल्याही माणसाला त्रास होणे अशी आमची भूमिका असते. या राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आमच्या पक्षाचे आहेत, तरीसुद्धा साधा एक फोन आम्ही या शिक्षण संस्थेत कधी केला नाही किंवा कुठलं काम घेऊन कधी आलो नाही. पालकमंत्र्यांनी आमच्या हसन मुश्रीफ साहेबांनी कधी फोन केला नाही. पण काही विशिष्ट प्रवृत्ती या घाणेरड्या प्रवृत्ती या कुचक्या प्रवृत्ती कोल्हापूरमध्ये काम करतात. त्यांना नोकरांना वेठबिगारासारखं वागवायचं आणि त्यांच्याकडून या अशा पद्धतीची कामं करून घ्यायची जी सवय लागलेली आहे ती सवय मोडण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
संस्थेचे.